एक शैक्षणिक हे जी याचिका जनहित याचिका आशिली आणि त्यांचे कंटेनशन ही जी याचिका जी फाइल केली थोड्या लोकांनी आमची जी नवी जी पॉलिसी आज गव्हर्नमेंटची जी एकमिक इयर सव्वी ती बारावी मेरेन आणि अकरावी सोडून एप्रिलातल्यान एकडेमिक इयर सुरू करे ही पॉलिसी ताणी चॅलेंज केली आणि ही पॉलिसी आम्ही रुल्स केले एज्युकेशन रुल्स रूल ट्वेंटी वनचं अमेंड करून तातून ही पॉलिसी केल्या ती ताणी चॅलेंज केली ते पिटीशन आज कोर्टात डिसमीस केलं तांचो मुख्य जो मुद्दा जो आशिल्लो असे म्हणणें आशिल्लें त्यांचे की ही जी पॉलिसी आणि जो रूल आयला पळय हो एक म्हणजे सडनली केला गवरमेंटानं सडनली चेंज केलें दुसरो मुद्दा आशिल्लो तांचो असं की ऑब्जेक्शन आशिल्ली ती गरमेंटान सारखी कन्सिडर करू हो दुसरो मुद्दा आशिल्लो तिसरो मुद्दा आशिल्लो की इशू कॅबिनेटाक वचूंक जाय आशिल्लो चवथो मुद्दा असा आशिल्लो की जे नोटिफिकेशन काढलं डायरेक्टरान ताकाय पावर ना हे सगळे मुद्दे हायकोर्टान तांचे रिजेक्ट केले पहिली गोष्ट म्हणजे हायकोर्टान म्हले की व विषय असा कॅबिनेटात वच गरज ना हे मिनिस्टर लेवला डिसईड जाती दुसरी गोष्ट हायकोर्टान पळलेली की जी ओब्जेक्शनं असा ती सगळी स्टिरियोटाईप मेन ऑबजेक्शन तीन का चारूच असा आणि ते ऑब्जेक्शन असे असा की मे महिन्यात गरमी जाता स्टुडंटांक फेसिलिटी ना हे मेन आर्ग्युमेंट आशिल्लो तो आर्ग्युमेंट इतलोच बाकीची सगळी ती जास्तशी सायक्लोस्टाईल तशाक तशी एक साडेतीन हजार टायप ऑब्जेक्शनां फायल केली सो ती गव्हर्मेंटान बरी टॅब्युलर फॉर्मात घातलेली ऑफिसरांनी सारकी ताची स्टडी केली ती आन्सर केली ती कोर्टान पळली जी आन्सर दिल्या तीन चार विषयाचे सरकारान ती कोर्टाच्या फायली गव्हर्मेंटाच्या फायलींतल्यान कोर्टांतल्यान वाचली ताजे कोर्टान गौर, गौर, सामको सेटिसफेक्शन एक्सप्रेस करून ते ग्राउंड सगळे बाहेर उडाले हे झाले कायद्याविषयीची बाब पण जी मेन इंपॉर्टंट इश्यू असा जे चेंजीस पडल्यो पडल कारण असे असा की जी नवी एज्युकेशन पॉलिसी त्या त्याप्रमाणे वर्साक एक हजार दोनशे इंस्ट्रक्शनल अवर्स असा ही नी जावपाक जाय आणि तितली स्टुडंटांक क्रेडीट मेळटा तर ताका लागून आमचे जे फाटले जे जे एकडेमिक इयर त्या त्याप्रमाणे आमची फक्त एक हजार पंचेचाळीस इंस्ट्रक्शनल अवर्स जाताली ती कंप्लाय जायना म्हणून आमक चेंजीस सोडच पडल हे मुद्दाम कोणाक त्रास करपाक जाय अशें अशे चेंजीस जाल्ल्यो ना हेंजीस आसा बिकॉज वी वॉंट टू कंप्लाय विथ दोस मिनिमम रिक्वायरमेंट ऑफ इंस्ट्रक्शनल अवर्स जे असा एक हजार दोनशे एक हजार दोनशे इंस्ट्रक्शन अवर्स फुडल्या तांकां दिवस स्कोर दिवपाक जाय स्टुडंट्सांक म्हणून हे जे चेंजीस जाल्ले असा पळय हे स्टुडंटाच्या इंट्रस्टान जाल्ले असा आणि हे ऑब्जेक्शन करपी आसा हांचे म्हणणें इतलेंच असा की एक म्हणजे भुरग्यांक त्रास जातलो गरमी जाता दुसरे प्रॉब्लेम तांचे अशें असा की इन्फ्रास्ट्रक्चर ना गरमी जातली सो हे दोन्ही विषय असा पळय न्ही एक म्हणजे हे विषय खरेपणे बरोबर विषय नी पण हातून समज जर जर असले सुद्धा जर का सोल्युशन काढू शकता हाका लागून आम्ही जे जे फुडे प्रोग्रेस जो असा भुरग्यांचो व आडू शक आणि हांचे म्हणणे किती आशिले की कि तुम्ही करा सुरू ते फुडल्या वर्षांच्या सुरू करा पण असे दिसतं की हे थोडं ज्य गोष्टी झाल्या पण ह्या वेगळ्या कारणाक लागून झाल्या पण अल्टीमेटली आता अशी सिच्युएशन असा की कोर्टान सरकारचं डिसिजन मान्य केला आणि पिटिशन एक झालं इश्यू रेज केला की तो वेस्टेज इंट्रस्ट असा म्हणून पेटिशनरचा वेस्टेज इंट्रस्ट असं म्हणणे असं की ही जी ऑब्जेक्शन आल्या पण ही थोड्या जे प्रायव्हेट थोडे जे एक्स्ट्रा करिक्युलर करता करतात कॅम्प्स करता करतात करता ह्या हे लोक आता तातून असा म्हणून ऑब्जेक्शन करपी आणि मेन कारण तेच लोक असा पण कोर्टाक त्या विषयाचे फायंडींग दिवची गरज लागू ना कित्याक कायद्याच्या बाबतीत बाकीचे जे पॉइंट्स आशिले त्या पॉईंट्सचे गरमेंटा स्ट्रॉंग केस आशिली आणि त्या पॉइंट्सांचे कोर्टान फायंडींग दिला आणि केस डिसमिस केल्या ओके